महाराष्ट्र, गुजरात, जोधपूर, आंध्र प्रदेश, पुणे येथील सुप्रसिद्ध नाडीवैद्य नॅचरोपॅथी ॲक्युथेरपिस्ट डॉक्टर संगीता मोरे यांचा वेदनामुक्ती आणि सर्वरोगमुक्त कॅम्प महिला दिनाच्या निमित्तानं लातूर येथे दिनांक आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा मार्चला आयोजित करण्यात आला आहे. सर्व जुनाट आजारांवर युनानी आणि चिकित्सा पद्धतीनं आठ दिवसात रिझल्ट येतात. या कॅम्पचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर संगीता मोरे यांनी केलं आहे. N M C Unani healthcare सेंटरच्या महाराष्ट्र, गुजरात, जोधपूर, आंध्र प्रदेश, पुणे येथील सुप्रसिद्ध नाडीवैद्य नॅचरोपॅथी ॲक्युथेरपिस्ट डॉक्टर संगीता मोरे यांचा वेदनामुक्ती आणि सर्वरोगमुक्त कॅम्प लातूर येथे महिला दिनाच्या निमित्तानं दिनांक आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा मार्चला आयोजित करण्यात आला आहे. या कॅम्पमध्ये थायरॉईड, बी पी, शुगर, त्वचारोग, लिपोमा, स्त्रियांचे आजार, चरबीच्या गाठी तसेच मुळव्याध या सर्व रोगांपासून अवघ्या आठ दिवसात मुक्ती मिळवा. शरीरावरील कुठल्याही प्रकारच्या गाठी, थायरॉईड, चरबीच्या गाठी, मुळव्याध तसेच स्त्रियांच्या अनेक समस्यांवर युनानी आयुर्वेदिक औषधीच्या साहाय्यानं उपचार केले जातील. याचा लाभ असंख्य रुग्णांनी घेतला आहे. आपणही उपचारासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि रोगमुक्त जीवन जगा. आमचा पत्ता N M C Unani healthcare centre, Barshi road, Samvidhan Chowk, hotel Kesari नंदनजवळ, लातूर. फोन नंबर ब्याण्णव सत्तर शून्य शून्य आठ सातशे छत्तीस आणि सत्तर अठ्ठावन्न सत्तर तीस शून्य चार या नंबरवर संपर्क साधावा.
काय नाव ताई आपलं?
तारामती इंगळे.
ओके, कुठून आलात आपण?
सोनचिंचोलीहून.
अच्छा, तर काय त्रास होता तुम्हाला?
पायाला, कमरेला, हाताला.
ओके.
कमरेपासून खाली सगळ्या मुंग्या येत होत्या, सगळ्या चौकात मुंग्या होत्या नुसत्या.
हं, हं. अच्छा, किती वर्षापासून होता त्रास?
सगळं सगळं आता मला करोनापासून होतं चालू. हां.
ओके, म्हणजे अ, याच्या अगोदर किती हॉस्पिटल केले तुम्ही?
सगळे आयुर्वेदिक औषधं केले, काहीच फरक पडेल नाही.
काय फरक पडला नाही.
मी दवाखान्यात मोठ्या गेले नाही कवा.
हां, हां, हां. कसं चालायचं एकदा चालून दाखवा तुम्ही.
सगळे औषधे. आता चांगलं झाले.
आता चांगले झाले, पण याच्या अगोदर पहिलं कसं चालायचं एकदा चालून दाखवा.
पै पै पैसे
पहिले असं असंच चालावं लागत होतं, असं वाकडं चालत होतं.
छान असं.
असं
चालून दाखवा.
हम्म, बस.
असं चालत.
अच्छा, पहिलं असं चालायचे. ओके, आता तुम्ही लातूरमध्ये आलात आपल्या N M C health care सेंटरमध्ये.
हां.
थेरपी केली आहे तुमची. कसं वाटतंय आता? किती फरक पडलाय?
आता हलकं झालं सगळं, अंग हलकं झालं माझं सगळं, पूर्ण पाय उतरले तर सगळी सूज होती माझ्या तोंडाला सुद्धा सूज होती.
हं, हं, हं. हां.
सगळं त्या औषधा त्याच्या ह्याच्यामुळंच माझं कमी झालंय आता, सगळं कमी झालं, हलकं सगळं हलकं वाटायलंय, सगळं हलकं वाटायला.
सगळं हलकं वाटायलंय. सगळं आता ओके झालंय. काय त्रास आहे?
आता आता सध्या तर नाही बघ, आता उद्या अजून काय होते हे सांगावं लागेल.
औषध गोळ्या खाल्ल्यावर.
आता कसं वाटतंय? उद्या काय होणार नाही, ते कायमचं ओके झालं?
आता सगळं चांगलं झालं आता सध्या.
सगळं ओके झाले. पायाने चालता येते? पायाचा काय काय त्रास होता?
पायानं मुंग्या होत होत्या नुसत्या पायात, असं वाकडं चलावं लागत होतं, सगळं दुखत होतं, सगळं आकडून गेलं इथं सगळं.
हा हा हा. कमरेचा काय त्रास होता?
कमरेला पार लईच त्रास होता, कमरेपासून खाली सगळा त्रास होता माझ्या चौकातच सगळा त्रास होता.
अच्छा, आता कसं वाटतंय?
आता आता कमी झाले सगळं.
आता आहे काय त्रास?
चला थोडं.
चालून दाखवा, आता कसं वाटतंय?
आता सरळ आता सरळ येऊ लागले चालायला. हे हे सगळं कमी झाले माझं आता,
सरळ.
हम्म हम्म हम्म.
सगळं कमी झालंय.
म्हणजे आता सगळं ओके झालं, चालता पण येईल.
आणि हे माझं सगळं कुबड निघालं तर सगळं बाजूला असं पायरी निघाले हं, सगळं.
अच्छा, सगळं कुबट निघालं होतं, आता आहे बरोबर.
हं.
आता बसलं, आता निघतंय कुबट, दाखव आता आहे कुबट.
आता बरोबर झालंय, आता बरोबर झालंय. असलं असलं तर दुसऱ्याला दिसत असलं तर काय सांगता येत नाही,
नाही नाही, आता
नाही, आता बरं झालंय, एकदम राईट झालंय.
पण माझी मला तर दिसेना आता.
काय त्रास होता आपल्याला?
बी पी, ब्लॅकेज छातीचे दुखत होतं छातीला, गोळ्या चालू केल्या त्या तपासून ई सी जी करून, पण ते आता एकदम नॉर्मल वाटायला लागले, एकदम नॉर्मलमध्ये आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म हम्म.
बी पीची गोळी बंद केली.
बीपीची गोळी बंद केली?
हां, बी पीची गोळी बंद.
ओके, प्यायची गरज नाही आता बीपीची गोळी.
हां, आज बी पी चेक करून आले मी, दवाखान्यात गेलते आज.
ओके, कसा निघाला बीपी?
एकदम नॉर्मलमध्ये आहे म्हणले.
एकदम नॉर्मलमध्ये आहे. किती दिवसापासून मेडिसिन चालू केल्या तुम्ही?
आता हे एक महिना झाला, एक महिना.
एक महिना झाला. म्हणजे याच्या अगोदर आपण एक तुमचा व्हिडिओ घेतला होता, त्यावेळेस मेडिसिन चालू होत्या.
हां हां, चालू होते तेव्हा गोळ्या चालू होत्या हो मॅडम, मग आत्ता बंद केल्या ना त्या गोळ्या.
ओके, म्हणजे पाच दिवसामध्ये तुम्हाला हां, म्हणजे तुमच्या गोळ्याचा गॅप ठेवून आपण आपल्या मेडिसिन चालू ठेवल्या होत्या, राईट?
हां, चालू होतं ठेवल्या. हां,
म्हणजे पाच दिवसामध्ये एक तुमचा आपण व्हिडिओ घेतला होता, राईट?
घेतला होता हो.
म्हणजे तुम्हाला ऑल ओके झालं होतं, बट मेडिसिन चालूच होत्या सोबत, बरोबर आहे.
राईट, आलं ओके सगळं. हो, चालूच होते.
मग आज एक महिना झालं, बरोबर?
बरोबर बरोबर. हो.
मग आता बीपीची गोळी खायची गरज आहे?
नाही,
म्हणजे आता कायमची बीपीची गोळी
हां, आता बीपीची गोळी घेणारच नाही मी, क बंद करणार आहे.
बंद? म्हणजे आज पिल
आणि ते सांगायला आले तुम्हाला खास, म्हणलं बीपीची गोळी बंद केली काही त्रास होईल का, ही चौकशी पण करावं मॅडमकडलं.
हां.
आज मी बंद केली गोळी, मग खरंच गोळी बंद केली म्हणून मी तुमच्याकडे आले. आणि घेऊ का नको हीच विचारण्यासाठी आले.
अच्छा, मग काय त्रास त्रास होतोय का मग काय?
त्रास काहीच झाला नाही मला अजून तर काही नाही. आता
हां, बोपी बीपीची जर गोळी तुम्ही नाही घेतली तर काय व्हायचं तुम्हाला?
चक्कर यायची, असं फिरल्यासारखं होत होतं.
हां, अच्छा. अच्छा, मग आज तुम्ही दिवसभर गोळी घेतलीच नाही, म्हणजे गोळीची गरज लागलीच नाही.
हां, पण आज घेतलीच नाही, गरजच लागली नाही.
मग काय त्रास आहे पहिल्याच्या सारखा?
आता काहीच त्रास नाही पहिल्यासारखं, असं एकदम ओके वाटायला लागले, म्हणजे कुठला आजार नसल्यासारखा.
म्हणजे ऑल हेल्दी. जे पाच दिवसामध्ये एक व्हिडिओ घेतला की तुम्हाला बरं वाटतंय पण, राईट?
ऑल हेल्दी. मॅडम खरंच तुम्हाला इमानदारीने सांगते, मला एकदम क्लिअर वाटायला लागले, एकदम क्लिअर.
एकदम क्लिअर. म्हणजे आजारी आहेत का नाही?
नाही, आजारीच नाही.
ओके, म्हणजे आज बीपी जाऊन चेक करून आली आणि गोळी पण खाल्ली नाही.
आले दवाखान्यात जाऊन, दवाखान्यामध्ये पण डॉक्टर म्हणले मग बी पी नॉर्मल आहे तर खाऊ नका गोळी.
लय भारी. <laughs> म्हणजे एका महिन्यामध्ये सगळ्या गोळ्या वगैरे बंद.
बंद.
पाच दिवसामध्ये रिझल्ट आणि एका महिन्यामध्ये गोळ्या बंद.
गोळ्या बंद.
ऑल हेल्दी, म्हणजे आजार कसलाच नाही.
आले. काहीच नाही, एकदम ओके.
काहीच नाही. काय नाव आपलं?
जिजाबाई अशोक सुरवशी.
ओके, कुठून आलात आपण?
नारंगवाडीच.
ओके, काय त्रास होता आपल्याला?
काय धाप येत होती, गाठीचा त्रास होता गाठी होत्या.
हं. हं, हं. ओके.
हं.
धापीच्या गोळ्या किती होत्या चालू?
तीन होत्या. काम करू लागलं तर असं ती गोळी घेतल्याशी काम होत नव्हतं.
हं, हं.
आता ही औषधे हे घेऊ लागल्यावर आता कधी कधी असे लागली, दररोज एक घेऊ लागली.
ओके, किती वर्षापासून त्रास होता धापीचा?
धापीचा आता आदरटी झालता म्हणजे एक आता आठ दहा वर्ष तर झाला असं.
दहा वर्ष झालं धापीचा त्रास होता.
हां हां.
गोळ्या किती वर्षापासून घेत होतात तुम्ही?
त्यावर दहा ती जशी धाप झाली तसं तेव्हापासून गोळ्या चालूच होत्या.
गोळ्या घेतच होतात.
हां
बट तुम्ही आता आपलं औषध चालू केलं म्हणजे की ते पंधरा दिवस झाले, आणखीन महिना व्हायचं आहे आपल्याला.
हां हां.
ओके, तर अ, तुम्हाला एका महिन्यामध्ये किती फरक जाणवला?
म्हणजे दोन गोळ्या कमी.